फार का कारवाई झालेली मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी स्पष्ट केलं अनियमितता कुठल्याही पद्धतीत खपवून घेणार नाही चौकशीसाठी वरिष्ठ अधिकारी चौकशी समिती नेमली याची चौकशी फौजदारी पद्धतीने व्हायला एफआयआर दाखल केला सत्य समोर ये मला याची माहिती नाही माहिती म्हणून कसे असे पक्षाचे मला हे वाक्य माहीत नाही पण अशा स्टॅटर्ड <स्थाथ> प्रतिक्रिया देणार उद्धव ठाकरे यांनी म्हटले की भाजपला महायुतीला मतदान करू नका शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत हे गेलेच आहेत बांधावर गोळा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या अशोक पुसण्यासाठी नाही एक रुपयाची तरी उबाटा सेनेने मदत केली तर दाखवा शेतकऱ्यांना काही भरीव आवश्यकता आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत का उघाटा सेनेने दाखवा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री असताना कधी बांधावर घेऊन कर्जमुक्ती केली का ते दाखवा त्यामुळे स्वतः काही करायचं नाही ज्या व्यवस्था शासकीय चालू आहेत आठ हजार कोटीच्या वर निधीचं वाटप होतंय अजूनची व्यवस्था आपण करतो अशा वेळेला मतं आपल्याकडे उरणार नाहीत असा मतं गोळा करण्याचा दौरा उद्धवजींचा दौरा आहे या बातम्या मी पण ऐकतोय पण मी जसं मगाशी सांगितलं केवळ सिंधुदुर्ग नाही तर सर्व राज्यात महायुतीचाच आमचा निर्णय आहे पण विरोधी पक्षाला फायदा व्हावा अशी जर भूमिका नको असेल तर काही ठिकाणी वेगळी भूमिका वेगळ्या लढण्याची सुद्धा होऊ शकते पण ती अंतिम निर्णय देवेंद्रजी एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार रामदास आठवले या स्तरावरच रायगड मध्ये कशा पद्धतीची असणार अशी कुठलीही चर्चा अधिकृत स्तरावर नाही या पद्धतीची चर्चा स्थानिक स्तरावर होऊ शकत नाही अशा पद्धतीचा निर्णय आणि चर्चा मान्य देवेंद्र जी एकनाथ शिंदेजी अजितदादा पवारजी आणि रामदास आठवलेजी यांच्या स्तरावरच होईल महायुतीत लढण्याचा आमचा सर्वसाधारणच निर्णय आहे रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी मध्ये समोर उभा राहिलेली आहे बीजेपीची काय भूमिका आमचं स्थानिक नेतृत्व आमचे जिल्हाध्यक्ष आणि आता निवडणुकीचे प्रभारी आमचे प्रशांत ठाकूरजी आणि तर तृष्टीकरणाऱ्या तुष्टीकरणाच्या तुष्टी बाजारातला सगळ्यात मोठा पक्ष मुस्लिम धार्जिनी भूमिका घेणंही काँग्रेसने परंपरागत केलंय मतांसाठी कुठल्याही टोकाला जावं मला वाटतं तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंट हे स्पष्ट दिसतंय दुर्भाग्य हे की महाराष्ट्रात कुमार मतदार आणि बोगस मतदार प्रश्नचिन्ह ज्या मतदारांवर निर्माण केलं जात आहे त्यामध्ये उबाटा सेना आणि मनसे सुद्धा सहभागी आहे आणि मनसेने जी नावं भूर पाटील अशी एक वायुमंडळ परसेप्शन आमच्या मराठी भूमिपुत्र हिंदू मतदारांच्या बाबतीत निर्माण केलं अन्य धर्मियांची नावं घ्यायलाही तयार नाहीत उबाटा सेना आणि मनसे सुद्धा मुस्लिम धार्जिनी भूमिका भूमिपुत्र आणि मराठी माणसाविरोधी भूमिका घेते ती भूमिका या उबाटा सेनेची आणि मनसेची तेलंगणाच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्याबरोबर साधर्मवादी दिसते हा आमचा अवघार अधिवक्ता परिषद आणि वकिलांची संघटना रायगड आणि पनवे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या विषयावरचं व्याख्यान होतं आणि त्यामुळे देशभरात दुर्गम भागातून सुरू झालेला नक्षलवाद शहरी भागापर्यंत फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या रूपानं माओवादी कडवे डावे न्यायालयीन शब्दानुसार यांनी उभ्या केलेल्या नवीन चेहऱ्या सहित त्या सहभागीतेमध्ये इन्फ्लुएन्स करून गुंतवलेल्या जनतेच्या भावनांना विपर्यास करणं या वर संघटना बंदी आणण्याची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाने सांगितली केंद्र सरकारने सूचित केलं महाराष्ट्र सरकारने नागरिकांच्या सूचनापासून संयुक्त विधेयक समितीपर्यंत ज्यावर खल केला त्यानंतर जो कायदा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा आला तो कसा संविधानिक संविधानाअंतर्गत देशाच्या राज्याच्या मानवतेच्या हिताचा आहे याबद्दलचं विश्लेषण या ठिकाणी मी मांडलं सर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असो मुंबई महापालिकेच्या निवडणुका असो राज्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुका असो नगरपंचायतीच्या निवडणुका असो जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो या सगळ्यामध्ये माननीय रवींद्रजी फडणवीसजींच्या नेतृत्वात आणि माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार संघटनेच्या कडून पडताळणी आणि फॉलोअप आणि फीडबॅकची व्यवस्था पूर्ण झाली कार्यशाळा सुद्धा या विषयातली झाली उमेदवार आणि उमेदवारांच्या नावाच्या निश्चितीची कार्यपद्धती सांगितली गेली या सगळ्यांवर अंतिम निर्णय करण्यासाठी अकरा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून वर्षा बंगल्यावर बैठक होईल प्रचार आणि प्रसाराचं साहित्य जाहीरनाम्यांची व्यवस्था आवश्यकते आणि सर्व ठिकाणी महायुतीतल्या मित्रपक्षांशी चर्चा उमेदवारांची पडताळणी या प्रक्रियेला आता सुरुवात महाराष्ट्र टुडे न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा धन्यवाद